सर आणि आम्ही उगाच गेलो नाही गुवाहाटीला. काय मला सांगा, मी कॅबिनेट मंत्री होतो, मी कॅबिनेट मंत्री होतो आणि मी शिंदे साहेबासोबत आम्ही गेलो, पुन्हा मी कॅबिनेटच झालो, तेच खातं मला मिळालं. मला काही दुसरं मिळणार होतं का? पण अडीच वर्ष आम्हाला जो अनुभव आला संजय पाटील, अडीच वर्ष जे उद्धव साहेब जे मुख्यमंत्री होते, अडीच वर्ष त्यांनी एकाही पत्रावर सही केली नाही. तुम्हाला सांगतो, अडीच वर्षात मी कॅबिनेट मंत्री होतो, आम्हाला अडीच वर्षात फक्त पाच ते सहा वेळेस भेटली. आम्ही कॅबिनेटला जायचो, आता आम्हाला वाटायचं आता मुख्यमंत्री येते, मग मुख्यमंत्री येते, मग कॅबिनेट सुरू व्हायचे आधी सांगायचे आपली कॅबिनेट ऑनलाईन. आणि ऑनलाईन मीटिंग झाली, टी व्ही सुरू झाली का आम्हाला मुख्यमंत्री दिसायचे, टी व्ही बंद झाली की मुख्यमंत्री गायब व्हायचे. असा मुख्यमंत्री आपल्याला अडीच वर्षे मिळाला. आणि जर आम्ही गुवाहाटीला गेलो नसतो तर तुम्हीच म्हणले असते, सर पाच वर्ष तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही काय केलं सांगा. तुम्हीच म्हणले असते भुमरे मामानं काय काम केलं.